महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
एसटी आरक्षण अंमलबजावणी मागणीसाठी तहसीलदारांना निवेदन. एसटी आरक्षण संदर्भात जालना येथे दीपक बोराडे आमरण उपोषण सुरू असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुका सकल धनगर समाजाची बैठक होऊन तहसीलदार यांनी दिनांक 22 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. संविधानिकदृष्ट्या धनगड आणि धनगर एकच असून धनगर समाजाला घटनेनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार धनगर समाजाला maharashtra राज्यात तात्काळ अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करून समाजाला न्याय द्यावा, अशा आशयाचं निवेदन मुख्यमंत्री maharashtra राज्य यांना तहसीलदार शिरूर अनंतपाळ यांच्यामार्फत सकल धनगर समाजाच्या वतीनं मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आले. यावेळी अमोल भिंगोले, प्रकाश कोरे, वैशपायन जागले, चंद्रकांत खांडेकर, बापू भिंगे, गोविंद हुल्ले, भरत मेहकरे, पंडित लवटे, ज्ञानोबा शेळके यांच्यासह शेकडो समाज बांधव उपस्थित होते.
गेली 60 वर्ष झालं आमचा समाज सातत्याने धनगर बांधवाला ST आरक्षण मिळवण्यासाठी सातत्याने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं असेल, पण कुठल्याही शासनाने या ठिकाणी आमच्या समाजाची दखल घेतली नाही. पण या ठिकाणी आम्ही आज तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे तालुक्यातील सर्व समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचे नेते दीपक भाऊ बोराडे हे गेली 4-5 दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत, तरी पण अद्याप कुठलीही या ठिकाणी शासनाने दखल घेतलेली नाही. या निवेदनाच्या माध्यमातून समाज बांधवाच्या समोर शासनाला मी एक गंभीर इशारा देतो. आम्ही आज बाळूमामाच्या भूमिकेत आहोत. हा शासनाने गैरसमज करावा, उद्या आम्ही बापू बिरू बिरू वाटेगावकर यांच्या पण भूमिकेत येऊ शकतो. शासनाने आता आमचा अंत पाहू नये, एवढेच या ठिकाणी मी माध्यमाच्या वतीनं आपल्याला सांगू शकतो.